तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी, राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. चारशे दहा कोटी रुपयांचा निधी हा महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि येत्या पाच दिवसात, काल जी आर प्रसिद्ध करण्यात आला होता आणि इथून पाच दिवसात सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा सुद्धा करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर केवायसी संदर्भात सुद्धा एक जबरदस्त अपडेट आपल्याकडे आलेली आहे. काय माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर अगदी थोड्या शब्दात पाहायला मिळत असतात. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode, स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी, राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याच्या वितरणासाठी एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. चारशे दहा कोटी रुपयांचा निधी सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाने महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे वर्ग केलेला आहे आणि येत्या पाच दिवसात हा निधी तुमच्या खात्यावर वर्ग होणार आहे आणि पात्र असलेल्या लाभार्थी महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये ऑक्टोबरचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. तर आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की येत्या आठ दिवसात तुमच्या खात्यावर पैसे मिळणार आहे आणि आपला शब्द हा खरी ठरला. आपले मागचे व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं येत्या आठ दिवसात तुमच्या खात्यावर पैसे जमा होईल. ऑक्टोबरचे पैसे याच महिन्यात जमा होईल आणि चालू जो महिना आहे तो ऑक्टोबरचाच आहे आणि ऑक्टोबरचाच जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पाच तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. त्यासोबतच लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे केवायसी संदर्भात. राज्याच्या महिला व बाल विकास विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांनी काल ट्विट करून माहिती दिलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरळीत चालण्यासाठी आणि पात्र लाभार्थी महिलांनाच याचा लाभ मिळण्यासाठी केवायसी पुन्हा अनिवार्य केलेली आहे. अठरा नोव्हेंबर ही त्याची शेवटची तारीख असणार आहे. लाडक्या ताईंनो, अठरा नोव्हेंबर पर्यंत सर्व महिलांनी केवायसी करून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा बंद होणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये सुधारणा करण्याची सुद्धा गरज होती, तर त्या संदर्भात अजूनपर्यंत आपल्याकडे कसलीही माहिती आलेली नाही. काही महिलांकडे पती आणि वडील दोन्ही नसल्या कारणाने त्यांनी दुसरा ओटीपी हा कुणाला पाठवायचा या संदर्भात अजूनपर्यंत आपल्याकडे कसल्याही प्रकारची स्पष्टपणे माहिती आलेली नाही, पण यात लवकरच काहीतरी सुधारणा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या अडचणीत वाढ झालेली आहे. तुम्हाला येत्या अठरा तारखेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत केवायसी करून घेणं गरजेचं असणार आहे. त्यानंतरच तुम्हाला इथून पुढचा लाभ हा मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. तर आजच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी बातमी आहे. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो, E-kyc complete केल्यानंतर तुम्ही पात्र असणार आहात. जशी माहिती E-kyc ची समोर आली, केवायसी करण्यासाठी पुन्हा गर्दी चालू केलेली आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, अठरा तारखेपर्यंत तुम्हाला वेळ आहे. अठरा तारखेपर्यंत तुमचा जर आधार नंबर मोबाईलशी लिंक नसेल तर मोबाईलशी लिंक करून घ्या आणि केवायसी करायला तुम्हाला अठरा तारीख ही शेवटची असणार आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी, पात्र असणाऱ्या सर्व माता भगिनींनी केवायसी करून घ्यायची आहे. आणि केवायसी केल्यानंतर सुद्धा काही महिला यातून अपात्र होणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण केवायसी नुसार माहित पडणार आहे की एका कुटुंबात किती विवाहित महिलांनी लाभ घेतला आणि किती अविवाहित महिलांनी लाभ घेतलेला आहे. त्यानंतर बऱ्याचशा महिला सुद्धा अपात्र होण्याची भीती आता निर्माण झालेली आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक दिलासादायक बातमी आहे ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात आणि एक अडचण निर्माण करणारी बातमी आहे लाडक्या ताईंनो. अशा दोन अपडेट्स होत्या ज्याविषयी आज आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेतलेली आहे. तर लाडक्या ताईंनो, ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भातील तुमची चिंता आता दूर झालेली आहे, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी आता तुमच्या खात्यावर ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे आणि जसा पहिला मेसेज येईल ऑक्टोबरच्या हप्त्याचा, सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो, खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी, राज्यातल्या लाडक्या बहिणींना आता येत्या पाच दिवसात ऑक्टोबरचा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि सर्वप्रथम लाडक्या ताईंनो, ही बातमी तुम्हाला सुद्धा आपल्या चॅनलवर पाहायला मिळाली होती आणि ऑक्टोबरच्या हप्त्याचा जसा पहिला मेसेज येईल वितरणाचा आणि त्यानंतर सुद्धा सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात फक्त आपल्या चॅनलवर, महाराष्ट्रात फक्त आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. मी काही ओढताण करून दहा दहा मिनिटाचे व्हिडिओ बनवत नाही, अगदी थोडासा व्हिडिओ असतो आपला, त्यामुळे तुम्ही नक्कीच सपोर्ट करा अशी मी आशा करतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.